हाय, हॅलो, नमस्कार माझ्या मैत्रिणींनो. मी अश्विनी Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर अ, आत्ता सध्या सगळ्या माझ्या मैत्रिणी ह्या खूप गडबडीत असणार आहेत आणि अ, काही जणी मोदक बनवत असतील, काही पुरणपोळी किंवा काही वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे मोदक हे बनवत आहेत आणि खूप सारे लाड आपल्या गणपती बाप्पाचे करतायत. तर तसंच काही माझं पण चालू आहे. आणि आता इथे आज अ, तीन चार दिवसापासून मुलांना छान अशा सुट्ट्या होत्या गणपती बाप्पांच्या, गौरीच्या आणि आज ते दोघं पण स्कूलला गेलेत आणि अ, ते दोघं स्कूलला गेले, हे पण गेले आणि मग मी असं छान शांतपणे छान चहा पित होती. आणि नुसतं चहा पिणं नसतं तर आपल्या डोक्यामध्ये काहीतरी काहीतरी चालूच असतं की आता आज काय करायचं दिवसभरामध्ये, कोणतं काम करायचं, कोणतं एक्स्ट्राचं करायचं किंवा कुठे बाहेर जायचं. तर अ, अशा सगळ्या गोष्टी ह्या आपल्या डोक्यामध्ये चालू असतात. आणि नंतर फुलं आली आणि मग फुलं आल्यानंतर एक मोठी माळ असते, मग त्यातल्या आरतीची काही फुलं असतात ना, तर ती मी ती काढून घेते, कारण खूप मोठी माळ होऊन जाते बाप्पांना. आणि ती फुलं आणि अजून थोडे फुलं मिक्स करून मग छान अशी दुसऱ्या बाप्पाला पण एक माळ बनवून घेते. तुम्ही बघितलं असेल माझे दोन बाप्पा आहेत, एक मागच्या वर्षीचा आहे. तर ह्या वर्षी मी दोन्ही बाप्पा एकत्र अ, म्हणजे एकत्र एकाच दिवशी हे विसर्जन करणार आहे. अ, तर छान अशी ना माळ बनवून घेते आणि छान अशी दुर्वांची जुडी तो देत असतो आणि मग मी त्या छान अकरा एकवीस जेवढ्या जमतील ना तर तेवढ्या दुर्वा मी ह्या अ, छान छोटी छोटी जुडी बांधून आणि बाप्पांना वाहते. आणि आज आज काय झालं, सगळेजण आहे ना लवकर गेले. मुला मुलांना तीन चार दिवस सुट्ट्या होत्यामुळं काय वाटत नव्हतं आणि हे पण गेले. तर अ, मग मी हे जाण्याच्या आधी त्यांना सांगितलं की आज आपण आहे ना अ, तुम्ही आरती केल्याशिवाय जाऊ नका, कारण मग मला एकटीने आरती ना दररोज घर भरलेलं असायचं आणि आज एकटीने आरती करायला आहे ना माझं मनच झालं नाही. तर मग अ, थोडा वेळ त्यांना थांबवलं, आधी आरती केली आणि मग नंतर जेव्हा फुलवाला आला तर तेव्हा मी छान हार वगैरे बनवून वाहिला, अ, फुलं वाहिली, हार घातला, अ, दुर्वा वाहिल्यात आणि अशी छान बाप्पांची गाणी लावून दिली होती. आणि सध्या इतकं सुंदर, इतकं आनंदी, उत्साही वातावरण आहे ना. सकाळ झाली का बाप्पांचे गाणे लागतात, प्रत्येकाची आरतीचा आवाज हा येत असतो, घंटानाद होतो आपल्या एरियामध्ये आणि प्रत्येकाच्या घरातनं जेव्हा त्याच्या अ, त्याचं अ, आवरून होतं वगैरे तर तेव्हा ती घंटानाद आणि अ, आरतीचा हा आवाज येत असतो. सकाळ संध्याकाळ छान अशी बाप्पांची गाणी लागलेली असतात. तर खूप छान आणि खूप प्रसन्न वातावरण आहे. अ, आमच्या इथं आहे, मला माहिती सगळीकडेच असं वातावरण आहे. तर मी छान असे फुलं, दुर्वा आणि छान आज आहे ना जास्वंदीचं फुलसुद्धा आलं होतं, तर फुलसुद्धा वाहून घेतलं. तर असे माझे बाप्पा खूप खूप गोड दिसतायत. आणि अ, दिवाळीपेक्षा सुद्धा आहे ना, बाप्पा जेव्हा येतात ना, तर तो खूप मोठा म्हणजे खूप खूप आनंदी असं वातावरण असतं, उत्साही वातावरण असतं.
दिवाळीपेक्षा तर नक्कीच कमी नाही. तर हे दहा दिवस इतके लवकर निघून जाताना की कळतच नाही. आत्ता पाच सहा दिवस कसे निघून गेले कळलंसुद्धा नाही. आणि जेवढं आनंदी उत्साही वातावरण आहे, जेवढं आपण एन्जॉय करतोय, तर त्याचबरोबर आपण दिवसातून तीन चार वेळा हे कपडे बदलतो. आणि सध्या इतकी कपडे आणि सगळीकडे कपडेच कपडे झालेले आहे, नुसता कपड्यांचा ढिगारा, इकडे ड्रेस तिकडे ड्रेस आणि मुलंसुद्धा खाली जाताना वेगळा, परत वरती आले का वेगळा, तर त्यांचेसुद्धा चार पाच ड्रेस. त्यांचंच काय, आपलंसुद्धा असंच असतं. ही साडी घातली का तो ड्रेस, तो झाला का हा ड्रेस, ही ज्वेलरी ती ज्वेलरी, सगळीकडे नुसता आपला सगळ्यांच्या कपाटामध्ये किंवा घरामध्ये कपडे आणि थोडा पसारा हा झालेलाच आहे. पण ठीक आहे, आपल्याला एन्जॉय करायचा आहे. आवरणं तर दररोजचं आहे. हे जे काही दहा दिवस आहे तर ते परत तर नाही येणार ना. तर आपल्याला एन्जॉय करायचं आहे. आवरण्याचं काम आपलं हे दररोजचंच आहे. थोडं एन्जॉयमेंट, थोडं रिलॅक्स होतं, आनंदी वातावरण आपण पण एन्जॉय करायचं. आपण फक्त कामच करत नाही बसायची, तर आपण पण छान एन्जॉय घ्यायचा, एन्जॉय करायचा आपलं आपलं जे काही आहे. ज्या दिवशी जे काही असेल इव्हेंट वगैरे ते छान एन्जॉय करायचे. त्यावेळेस तरी कामाचं मला हे माझं हे काम राहिलं, ते काम राहिलं, ते करत बसायचं नाही, एन्जॉय करायचा. कारण काम हे आपण लेडीज आहोत, आपल्याला काम हे कुठेही जा, कोणाच्याही घरी जा, आईकडे जा किंवा सासरी किंवा कोणाकडे पाहुणे म्हणून जरी गेलं ना, तरी ते काम आपल्याला कधीही चुकत नाही. आपला जन्मच त्याच्यासाठी झालेला आहे. तर पण मग त्याचबरोबर आपल्याला एन्जॉयसुद्धा हे करायचं आहे. तर सुरुवातीला जी मी काही तुम्हाला ट्राउझर दाखवली तर ती इतकी कम्फर्ट आहे ना की इलेस्टिक छान आहे किंवा आपण मांडी पण इझिली घालू शकतो. काही आणि काही काही पॅटर्नमध्ये ना मांडी घातली की थोडं बॅकने खाली जाते, तर तसं नाही. खूप छान कम्फर्ट फील देतं आणि घातल्यावर सुद्धा एकदम असं खूप टाईट वगैरे हा काही प्रकार होत नाही त्याचा. प्राईससुद्धा कमी आहे त्याची, फक्त टू फिफ्टीला एक ट्राउझर ही भेटते आणि खूप छान आहे. आता तुम्ही मला तर बघतच असाल, माझी जरा हाईट आहे तरी मला अँकल लेंथच्या थोडी खाली येते मग. तर खूप छान आहे, कम्फर्ट फील देतं. आणि आज आहे ना थोडंसं काम होतं बाहेर, तर मी दोन तीन तासासाठी बाहेर गेली होती. तर माझे झाडू, फरशी, परत ही ब्लँकेटसुद्धा मी काढलेलं नव्हतं, भांडी तशीच राहिलेली होती. म्हटलं तिकडनं आल्यावर करूयात. आणि त्यानंतर ही जी काय आहे तर मुलं छोटी आहेत तर ते सू वगैरे हे करतातच. तर छान अशी मॅट्रेस टाकते मी आधी कॉटवर आणि त्यानंतर त्यावर छान अशी गोधडी टाकते. म्हणजे मग कसं गादीही खराब होत नाही आणि सध्या पावसाचं वातावरण आहे तर मग बाहेर वाळत पण नाही. तर असं प्रत्येकांचंच असेल, ज्यांची लहान मुलं आहेत ते सू केल्याशिवाय राहतच नाही. आणि मग काय होतं ना, जेव्हा हे पावसाचं वातावरण वगैरे असतो ना, तर इतका वास येतो घरामध्ये की प्रमाणच नाही. त्यापेक्षा अशी छान एक मॅट्रेस घेऊन टाका आणि त्यावर एखादी गोधडी किंवा बेडशीट, ब्लँकेट जे काही असेल ना, तर ते वरतून टाकायचं. म्हणजे मग कसं गादीही खराब होत नाही आणि घरात कोणी जर आलं ना अचानक तर खूप वास येतो. आपल्याला ते जाणवत नाही की वास येतो. बाहेरचं जर बाहेरनं कोणी जर आलं ना तर त्यांना कळतं की यार खूप वास येत होता. तर तसं होणार नाही. तर नक्की मॅट्रेसही तुम्ही घ्या जर तुमची मुलं लहान असतील तर. त्यानंतर मग मी इथे ना आवरायला घेतलं. मग पहिल्यांदा बाथरूममध्ये छान बाथरूम स्वच्छ धुतलं. जी मला हाताने धुवायची कपडे असतात, माझं तुम्ही नेहमी बघतात की मी हाताने धुण्याचे कपडे ही भिजत टाकते आणि तोपर्यंत बाकीचं सगळं काम झालं की मी मग मी ते धुत असते. तर मी जे काय मला हाताने धुवायचे होते ते भिजत टाकले, बाथरूम धुवून घेतलं आणि त्यानंतर मी जे मशीननी लाव धुवायचे होते तर ते मशीन लावून दिलं. आणि ही एवढी कपडे जी काही आहेत तर हे सगळे मला सध्या पाऊस आहे तर मध्येच ऊन पडतं, लगेच पाऊस येतो. तर ही दोन दोन दिवसाचे कपडे आहेत, तर हे सगळे एवढे कपड्यांच्या घड्या घालायच्या आहे. आणि मला आहे ना भांडे घासायला काही आवडत काही वाटत नाही, कपडे धुवायलासुद्धा काही वाटत नाही, पण मला ते घड्या घालण्यासाठी आणि भांडे परत लावण्यासाठी ना खूप खूप कंटाळा येतो. मला हे दोन कामं आहे ना जास्त आवडतच नाही. आणि आता हा इतका मोठा ढिगारा आहे ना, मला अक्षरशः इतका कंटाळा आला होता की बस मग मी काय केलं, छान गाणे लावून दिली आणि माझं काम हे चालू केलं. कारण करावं लागणारच आहे, कारण मग आजची कपडे कुठे टाकायची वाळत, तर असा प्रश्न होता. तर मग मी सगळे कपडे असे झटकून व्यवस्थित, कारण बाहेर असतात थोडीफार धुळी येतच असते, मग झटकून वगैरे मग आता ती सगळी कॉटवर नेऊन ठेवते आणि मग लगेच घड्या घालायला घेते. आणि आणि तुमच्याबरोबर गप्पा मारत मारत मी त्याच्या घड्यासुद्धा करून घेणार आहे. आणि ही जी काही गोणी आहे ना तर मी दळण दळण्यासाठी त्या गोणीमध्येच गहू देत असते. तर बघा किती कपडे आहे आणि खरंच आहे प परत ह्या सगळ्या कपड्यांच्या घड्या घालायच्या, त्यांना त्यांच्या त्यांच्या जागेवर ठेवायचं किंवा भांड्यांचं पण तसंच असतं, सगळी भांडी घासायची, परत तिला तिच्या तिच्या जागेवर ठेवायची. ही दोन कामं आहे ना थोडी किचकटच किचकटच असतात. आणि तुमचंही मला माहिती, तुम्हाला पण कदाचित असंच असेल, तर तुम्हा तुमच्यामध्ये कोणाकोणाला ही दोन कामं आवडत नाही नक्की मला सांगा. तर पण आपल्याला ते काही चुकणार नाही आहे. मग छान असे गाणे किंवा काहीतरी प्लॅन करत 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 असं छान आहे ना आपले आपले कामंही करून घ्यायची आणि करावं ते लागणारच आहे ना. मग मी अशीच आहे ना आता तुमच्याशी गप्पा मारत मारत ह्या घड्यासुद्धा करून घेते. आणि कसं ना प्रत्येक वस्तू किंवा आणि आमचं कसं आहे ना, आमच्या दोघांचं कबड जे आहे तर आमची कपडे ही आमच्याकडेच, आमच्याच कबडमध्ये, मुलांचे कपडे त्यांच्याच कबडमध्ये आणि प्रत्येक गोष्टीसाठी ना एक कप्पा किंवा कबड हे दिलेलं आहे. मुलांचं वेगळे, आमचं वेगळे. जे काही आता सासू-सासरे आले होते तर ती साडी वगैरे आहे, तर मग त्यांचासुद्धा कप्पा हा वेगळा आहे. ज्याचे कपडे त्याच्या त्याच्या कप्प्यामध्येच गेले पाहिजे असंच माझं असतं. आणि त्यामुळे मला कंटाळा जास्त येतो, कारण इकडनं तिकडे जायचं, तिकडनं इकडे यायचं. आणि जे काही हात पुसायची कपडे वगैरे आहे तर ती बेसिंगच्या खाली ठेवते छान एका बॉक्समध्ये. तर असं प्रत्येक गोष्ट ही त्याच्या त्याच्या जागेवर असली ना मग आपल्याला घाईमध्ये किंवा कधीही कोणी जर मागितलं ना तर ती पटकन काढून देता आली पाहिजे. आणि मुलांनासुद्धा त्याच्या जागा माहिती झालेल्या आहे, तर मुलंसुद्धा मग विचारत नाही हे कुठे आहे ते कुठे आहे. आणि कोणी जर म्हटलं ना की आरुष दे, तरी तो लगेच काढून देतो. तर असं प्रत्येक गोष्टीलाही एक जागा पाहिजेच. आणि मुलं कशी इतक्यात मोठी होताना कळतच नाही. आणि मी असं दरवेळेस होतं, मी जेव्हा घड्या घालते ना, श्लोकचे जे कपडे आहे ना ते अशी एकदम छोटे छोटे आहे.
तर त्याची तब्येत जास्त नाही आहे, तर त्याला आहे ना आम्ही, तो तीन वर्षाचा आहे पण दोन वर्षाच्याच मुलाचे कपडे घेत असतो. आणि आरूचं पण तसंच आहे. आरूला सुद्धा इतक्यात इतकी मोठे कपडे लागायला लागले ना की म्हणजे मुलं बघता बघता खूप मोठी होऊन जातात, आपल्याला कळत नाही. आणि त्यानंतर मी जे काही कपडे आहेत, इस्त्रीचे जे कपडे होते तर ते बॅगमध्ये बॅगमध्ये ठेवून दिले आणि आज संध्याकाळी मग ते बाहेर गेली की मग ते टाकून दिली इस्त्रीला. मी यांचेच कपडे इस्त्रीला देते, माझे मुलांचे आमचे कपडे मी घरीच इस्त्री करते. आणि हा नटखट लगेच आला पुढे, कंटाळा आला म्हणून लगेच माझ्याजवळ येणार, हे काय ते काय असं बडबड बडबड त्याची पोपटासारखी चालूच असते. आणि आता तो छान असा स्पष्ट बोलतो, काही काही शब्द हे बोबडे असतात, त्यामुळे मग त्याला खूप असे क्वेश्चन असतात, हे काय ते काय, हे कशासाठी ते कशासाठी, असा नुसता पोपटासारखा बोलत असतो. आणि घरात आहे ना तो नसला ना मला करमतच नाही. आणि माझ्या कामात जरी असले ना त्याची चिवचिव आणि असं पोटाने चालूच असतं, मिठू मिठू बोलायचं काम त्याचं, हे काय. आणि खूप प्रश्न राहतात छोट्या मुलांना, तुमचे असंच होत असेल. आणि ना मुलं जेव्हा घरात असताना इतक्यात दिवस निघून जातो आणि मुलं बाहेर गेली ना घर असं खायला उठतं आपल्याला. आणि हे पण जातात, मुलं जातात, मग मला आहे ना तो येईपर्यंत तरी मला अजिबात घरात करमत नाही आणि काम पण लवकर आवरून जातं. आणि हे सगळं करता करता ह्या घड्या घालून झाल्या कपड्यांच्या, प्रत्येकाचे कपडे ज्याच्या त्याच्या जागेवर गेली आणि हे करता करता लगेच मशीन झालं. मग पुन्हा ती कपडे सुकत टाकली आणि पुन्हा बाल्कनी छान अशी भरून गेली. कपड्यांना अजिबात तोटा नाही, सगळीकडे नुसते कपडेच कपडे. आणि मग आता ना आणि सध्या ना पावसाचं वातावरण, लगेच पाऊस येतो, ऊन येतं, त्यामुळे कपडे लवकर सुकत नाही. मग असं हवेने काय होतं, मागच्या बाजूला ही जी काही नारळाची बाग आहे ना, तर हवेने भरपूर काही सुकतात. मग मी संध्याकाळी त्याला फॅनखाली घेते, मग सुकून जातात. आणि तर असं मग मी नंतर झाडू मारला, फरशी, भांडे सगळं काही आवरलं आणि नंतर थोडा आरामसुद्धा केला. तर असं माझं सगळं आवरून झालेलं आहे. तर आजचा माझा हा दिवस असा होता. तर दोन तासासाठी बाहेर गेली पण मला दुपारी तीन वाजले सगळं काम आवरायला. तर चला, आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि असा छोटासा व्हिडिओ घेऊन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासोबत आली होती आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या सर्वांनी.